पुण्याच्या घटनेचं जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते के अतिशय निषेधार्ह आहे पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली मात्र त्याच्यामध्ये जुएनाईल जस्टिस बोर्डने तो निर्णय घेतला त्याच्यावर अपील करून पुन्हा ज्युएनआल जस्टिस बोर्डकडे ती केस पोलिसांनी आणलेली आहे जे राजकीयकरण करण्याचा प्रयत्न केलेला आहे ते अतिशय निषेधार्ह आहे पुण्याच्या घटनेमध्ये पोलिसांनी योग्य कारवाई केली मात्र त्याच्यामध्ये जुएनआल जस्टिस बोर्डने तो निर्णय घेतला त्याच्यावर अपील करून पुन्हा ज्युएनआल जस्टिस बोर्डकडे ती केस पोलिसांनी आणलेली आहे अशा परिस्थितीमध्ये केवळ अशा घटनेचं राजनीतिकरण करणं हे राहुल गांधींसारख्या व्यक्तीला शोभत नाही प्रत्येक गोष्टीला मतांच्या चष्म्यातनं पाहणं आणि प्रत्येक गोष्टीत राजकारण आणणं हे काही योग्य नाहीये